नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय JANATA NEWS, आवाज जनतेचा. आज आपण वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर शहरामध्ये आहोत आणि मंगरुळपीर शहरामधील मावळा संघटनेचे जे उपाध्यक्ष आहेत राहुलदेवजी मनवर सर यांच्याकडे आले आहोत. आणि केंद्र शासनाचा जो निर्णय आहे विद्यार्थ्यांसाठी RTE अंतर्गत 25% विद्यार्थ्यांना जे मोफत शिक्षण दिले जाते, तर त्या संदर्भात आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आणि सर गेल्या बऱ्याच वर्षापासून RTE अंतर्गत जे काही 25% जे काही विद्यार्थ्यांना प्रवेश मिळतो, तर त्यासाठी ते काम करतात संघटनेमध्ये राहून.
शिक्षण हक्क कायदा 2009 नुसार केंद्र शासनाने खाजगी शाळांमध्ये 25% विद्यार्थ्यांना, म्हणजे एकूण विद्यार्थ्यांच्या 25% विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देण्याचा एक कायदा केलेला आहे. तसं पाहिलं तर संपूर्ण म्हणजे देशामध्येच किंवा सर्व क्षेत्रामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये संपूर्ण शिक्षण हे मोफतच असलं पाहिजे असं काय संविधानानुसार लागू आहे. परंतु आता इतक्यामध्ये खाजगी शिक्षण संस्था जास्त निघाल्या, त्यामुळे फी घेण्यात येते. त्यामुळे अशा प्रकारचे जे काही फी घेणाऱ्या संस्था आहेत त्या संस्थांमध्ये 25%, कमीत कमी 25% विद्यार्थ्यांना तरी मोफत शिक्षण दिलं पाहिजे अशा प्रकारचं धोरण केंद्र शासनाने अवलंबलं होतं. आणि त्यानुसार केंद्र शासनाने 2009 रोजी शिक्षण हक्क कायदा एक अंमलात आणून त्यामध्ये 25% विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देण्याचा एक कायदा पारित केला. त्या कायद्यानुसार केंद्र शासन ज्या ज्या काही शाळा आहेत वर्ग पहिली ते आठवीपर्यंतच्या, त्या शाळातील पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना विशेषतः मोफत, म्हणजे ज्या शाळा फी घेतात, अर्थात इंग्रजी शाळा, त्या इंग्रजी शाळेतील विद्यार्थ्यांपैकी 25% विद्यार्थ्यांचे जे प्रवेश घेतल्या जातात, सध्या राज्य शासनाने ऑनलाईन पद्धतीने प्रवेश सुरू केलेले आहेत. तर याचा अर्थ की जे विद्यार्थी, एकूण विद्यार्थ्यांच्या 25% विद्यार्थी जे असतात त्यांची फी शासन भरते. त्यामध्ये 60% हे केंद्र शासनाने कायदा केलेला असल्यामुळे स्वतः 60%चा भार केंद्र शासन उचलते आणि राज्याला फक्त 40% हा निधी त्या 25% विद्यार्थ्यांच्या एकूण जी काही रक्कम असते त्या म्हणजे एकूण रक्कम म्हणजे अर्थात की राज्य शासनावर जर समजा 100 कोटीचा भार पडत असेल तर 60 कोटी रुपये केंद्र शासन देते आणि 40 कोटी रुपये राज्य शासन देते. अशा प्रकारचा हा कायदा आहे. आज आपण म्हणजे आपल्याला प्रत्येकालाच माहिती आहे की अशाच प्रकारच्या अनेक कायद्यांच्या माध्यमातून, संविधानाच्या विविध कायद्यांच्या माध्यमातून म्हणजे प्रत्येक घटकातील, प्रत्येक धर्मातील, प्रत्येक समाजातील जो काही जे काही लोक आहेत ते उच्च पदापर्यंत पोहोचलेले आहेत. कुणी म्हणजे क्लास 1 क्लास 2 अधिकारी पदापर्यंत कोण पोहोचलेत, कोणी मंत्रालयाच्या सचिव दर्जापर्यंत पोहोचलेत, तर कोणी मीडियामध्ये मीडियाचे मालक झालेत, तर कोणी मीडियाचे संचालक झाले, कोणी संपादक झाले, कोणी उपसंपादक झालेत. तर या लोकांनी या योजने अशा प्रकारच्या राज्य म्हणजे भारतातील अशा प्रकारच्या विविध योजनांचा लाभ घेऊन ते त्यापर्यंत त्या पदांपर्यंत पोहोचले. परंतु हा जो प्रश्न आहे हा प्रश्नसुद्धा त्यांच्याच कुणाच्या तरी एखादा सचिव असेल तर त्यांच्या समाजातील धर्मातील घटकांकरिता, कारण हे जे मी आता याच्यामधले काही नियम कायद्यानुसार सांगितलं, SC ST OBC VJNT दुर्बल घटक, हे जे काही या धर्मातील विविध धर्मातील हे जे घटक आहेत, लोक आहेत, नागरिक आहेत, यांच्याकरिता हे प्रवेशाची योजना आहे. तर या धर्मातील अनेक लोक कोणी मंत्रालयामध्ये आहेत, तर कोणी शिक्षण विभागामध्ये आहेत, कोणी मीडियामध्ये आहेत, तर कोणी नॅशनल चॅनल्समध्ये आहेत, तर कोणी इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये राज्याच्या मराठी न्यूज चॅनल्समध्ये आहेत. या सर्वांना जर या अशा प्रकारच्या विविध कायद्यांचा लाभ मिळाला असेल तर या सर्व प्रत्येकाचं काम आहे की हा जो त्यांच्याच धर्मातील, त्यांच्याच समाजातील, त्यांच्याच घटकातील गोरगरीब वर्गांसाठीचा जो प्रश्न असेल तर हा प्रश्न एकटा राहुलदेव मनवर किंवा एकटे संदीप कांबळे त्यांच्या जनता न्यूज चॅनलने घेऊन चालणार नाही. तर त्यांचंसुद्धा ते तेवढंच कर्तव्य आहे, नव्हे तर त्याच्यापेक्षा जास्त मोठं कर्तव्य आहे. आणि त्यांनी हा प्रश्न म्हणजे हिरिरीने मांडला पाहिजे. शासनाला मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांना जाब विचारला पाहिजे आणि या प्रश्नावरती रान उठवलं पाहिजे की जेणेकरून जनतेचा आक्रोश शासनापर्यंत पोहोचेल. आणि ही जे सध्या हे याच्याकरिता अनेक ठिकाणाहून मला चर्चा ऐकायला मिळतात की पालकांनी याकरिता जागृत झालं पाहिजे. तर हा जो पालकवर्ग असतो हा नुकताच लग्न झालेला असतो, त्यांचे लहान मुलं पहिलीत असतात, तर पहिलीतला कुणीतरी एखादा दुसरी तिसरीत असतो, तर यांच्यासाठी असते तर त्यांना तेवढी बुद्धिमत्ता किंवा त्यांना संघटित होण्याची त्यांच्याकडे क्षमता नसते. तर हे कोणी राजकीय आहेत, कोणी शैक्षणिक किंवा क्लास 1 क्लास 2 अधिकारी आहेत, तर कोणी आमदार आहेत, मंत्री आहेत, कुणी म्हणजे मीडियामध्ये आहेत. या प्रत्येकाचं काम आहे की हा प्रश्न त्यांनी लावून धरला पाहिजे आणि राज्य शासनाला ही योजना पूर्ववत करण्याकरिता बांधील केलं पाहिजे. असं माझं या आपल्या न्यूजच्या या आपल्या जनता न्यूजच्या माध्यमातून आव्हान आहे आणि त्यांनी ते केलं पाहिजे. अन्यथा त्यांनी जर या या कुणीच जर अशा प्रकारचं हा प्रश्न हाती घेतला नाही तर त्या सर्वांचा मी जाहीर निषेध यापुढेही करणार नाही आहे. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून या अशा या सर्वांचा आमदार असो, तो कोणी खासदार असो, तो अधिकारी असो, तो सचिव असो, तो मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो का इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे असो, न्यूज चॅनल्स असो, महाराष्ट्रामध्ये अनेक न्यूज चॅनल्स आहेत, ABP माझा असो, TV9 असो, माझे महाराष्ट्र असो, अनेक न्यूज चॅनल्स आहेत. आता जे त्याच्यावर बंदी आणलेलं लोकशाही चॅनल असो, या सर्व चॅनल्सचा आणि या सर्व अशा प्रकारच्या लोकांचा मी जाहीर निषेध आजही करेल आणि हा प्रश्न घेतला नाही तर त्यांचा यानंतरही निषेध करेल.
नक्कीच सरांचं म्हणणं आहे की ही जबाबदारी कोण्या एका व्यक्तीची नसून किंवा दोन व्यक्तीची नसून समाजातील जे काही सुशिक्षित वर्ग आहेत किंवा जे काही पदाधिकारी आहेत किंवा जे काही उच्च पदावर आहेत अधिकारी, त्यांनी पण याविषयी विचार करायला पाहिजे. कारण शोषित पीडित लोकांचे प्रश्न हे त्या समाजातील जे शिकलेले असतात किंवा जे उच्च पदावर बसलेले असतात त्यांनीसुद्धा करायला पाहिजे नक्कीच. आणि सरांनी त्यांचा रोष पण व्यक्त केलेला आहे आपल्या माध्यमातून का आम्हीच करणार का हे सगळं, इतरांची पण जबाबदारी. आणि नक्कीच ही जबाबदारी सर्वांचीच आहे आणि यासाठी सर्वांनीच प्रयत्न केले पाहिजे आणि राज्य शासनाला जाब विचारला पाहिजे, एवढंच ते आपल्या माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितात. JANATA NEWS, Mangrulpir, जिल्हा वाशिम.
धन्यवाद.